नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Mission 11. ए कॅप्टन, भेजा नहीं खाने का, पहले से मेरा दिमाग खराब है. तो उर्मट जेलर बोलला आणि त्यांचं काही न ऐकता तिथून निघून गेला. पण कॅप्टनला कळत नव्हतं की सकाळची संध्याकाळ झाली, आता तर थोड्याच वेळात रात्रही होईल, पण अजून ते आपल्याला भूमीत का गेले नाही? सकाळी फक्त या जेलरने येऊन त्या दोघांना वीर आणि कॅप्टनच्या डोळ्यावर पट्टी बांधून एका ठिकाणी शिफ्ट केलं होतं, पण कुठे काय हे त्यांना माहीत नव्हतं, कारण ते याच आनंदात होते सकाळी की आता आपण आपल्या मायदेशात परत जाणार. सर, संध्याकाळ होत चालली आहे, तरीही अजून कॅप्टनला आपल्या हवाले केलं नाही, एक आर्मी ऑफिसर लेफ्टनंट वर्माला बोलला. ते मात्र वेगळ्याच विचारात पडले होते. लेफ्टनंट, तोच एक उग्र आवाज त्यांच्या कानी पडला. येस सर, म्हणत लेफ्टनंट वर्मा सर आपल्या तंद्रीतून बाहेर आले. त्यांचे वरिष्ठ अधिकारी तेथे उभे होते. त्यांनी लगेच त्यांना रामरामजी म्हणत सॅल्यूट ठोकला. तसं वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही तो सलाम मुखसंमतीने स्वीकारला. हे काय ऐकते मी? वरिष्ठ अधिकारी आपल्या हातातील एक पाकिट त्यांच्या टेबलवर टाकत बोलतात. Sir, what happen? Verma sir अंजान बनून त्या पाकिटाकडे पाहत हळूच आवाजात विचारतात. काय घडलं हे तुम्ही वर्मा मलाच विचारत आहात? जणू काय घडलं आहे आज दिवसभरात हे तुम्हाला माहितीच नाही. ते आता वरिष्ठ अधिकारी आपला राग ओकत बोलतात. वरून त्यांनाही प्रेशर होतं, पण तरी मी तुम्हाला सांगतो, हे सीमेवरून आपले आज कॅप्टन देवांश येणार होते. ते आता रात्रीचे 11 वाजले तरीही का आले नाही? ह्याचं उत्तर तुमच्याकडे आहे का? कर्नल देव यांचाही पत्ता नाही कुठेच. ते रागात त्यांना जाब विचारतात. सर, ते वर्मा सर आता काय सांगावं तेच त्यांना समजत नव्हतं, कारण हे खरंच होतं. सकाळी 9 वाजता भारतात येणारे कॅप्टन देवांश रात्रीचे 11 वाजले तरी सीमेवरही कुठे दिसत नव्हते. शिवाय त्यांचा आदमी गेली 10 वर्षे भारताने त्यांना सांभाळून ठेवले होते तोही गायब होता आणि त्यांचा कर्नलही. शत्रुपक्षाने चांगलाच दगाफटका केला होता. शत्रुपक्ष आरामात त्या सर्वांना घेऊन गेला होता हे कळालं होतं आत्तापर्यंत इंडियन आर्मीला. त्याचवेळी दुसरीकडे स्वागतासाठी दिल्लीला आलेले देवास सरांचे गाववाले आर्मी ऑफिसला मोर्चा घेऊन आले होते संध्याकाळपासून, कारण दगाफटका झाल्याची कुणकुण त्यांच्यापर्यंत एव्हाना पोचली होती.
सर, त्या उर्वशी जगताप. तोच एक सोल्जर पळत वर्मा सरांकडे आला आणि बोलायला लागला. उर्वशी जगताप? ते नाव ऐकून आता वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही आपली कान टवकारली. तिचं काय? त्यांनी त्या सोल्जर्सला खडसावून विचारले. त्या त्या त्यांच्या घरीच आहेत. त्याची ततपप होत होती मोठ्या अधिकाऱ्यांसमोर बोलताना. मग अजून कुठे असणार? इथे पांडे चाललंय काय आणि तुम्ही काय बोलत आहात? जरा सिरियसनेस ठेवा, युजलेस कुठले. ते वरिष्ठ अधिकारी चिडून. पण सर. तो पांडे सोल्जर काही बोलणार तोच वरिष्ठ अधिकारी त्यांच्याकडे रागाने बघतात. सर, एक मिनिट, त्यांचं आधी बोलणं तर ऐकून घेऊ. पण आता वर्मा सर विनंती करत बोलतात. बोला पांडे, काय झालं? त्यांनी डोळ्यांनीच पांडेला घाबरू नको असं सुचवून सांगितलं. सर, सर, ते आतंकवादी उर्वशी जगताप त्यांच्या घरी आहे. त्यांना उचलायचं का आपण? पांडे भीतभीतच बोलला. व्हॉट? आतंकवादी? कोण? तोच वरिष्ठ अधिकारी परत ओरडले. Urvashi Jagtap? Are you mad Pande? Sir, ऐकून घ्या त्याचे. तो जे बोलत आहे आणि आत्ता तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे. आता वर्मा सर बोलतात. बोला, काय बोलायचं आहे? मी ऐकतोय. ते वरिष्ठ अधिकारी तोरात हाताची घडी घालून बोलतात. सर, आम्हाला आमचे कर्नल देव याने सांगितले. सर, आम्हाला आपले कर्नल देव याने सांगितले की उर्वशी जगताप ह्या एक दहशतवादी आहेत. देव त्यांच्यावर नजर ठेवून आहे गेली कित्येक वर्ष. वर्मा सर आपल्याकडची माहिती सांगतात. हे मी ऐकायचं आहे? तुम्ही दोघं एकतर डोक्यावर पडले आहात, नाहीतर वेडे झाला आहात. ती उर्वशी जगताप कोण आहे हे माहीत तरी आहे का तुम्हाला? त्यांचं बोलणं ऐकून मात्र आता वरिष्ठ अधिकारी चाटच पडले. सर, काय सांगताय? वरिष्ठ अधिकारी जे सांगतात त्यावर पांडे आणि वर्मा सरांचा विश्वासच बसत नाही. दोघे विवंचनेत पडले होते. हो, ती उर्वशी जगताप क्राईम ब्रांचची एक पोलीस अधिकारी आहे. वरिष्ठ अधिकारी परत एकदा बोलले आणि त्या दोघांनी एकमेकांकडे पाहिले. खूप मोठा शॉक होता. हा हा माझा देवा असूच शकत नाही. अचानक इकडे जेलमध्ये कॅप्टन देवांश ओरडायला लागले. मगाशी तासाभरापूर्वी ते खूप आनंदून गेले होते, जेव्हा जाता जाता त्या जेलरने शब्बीरला त्याचा मुलगा आणि नियतीला सून म्हणून सांगितले होते. काय झालं बाबा? तुम्ही असं का ओरडत आहात? वीर त्यांना सांभाळत बोला. बेटा वीर, वीर हा माझा मुलगा नाही. तो जेलर खोटं सांगत आहे. कॅप्टन देवांश वीरच्या शर्टाला धरून बोलतात. वीर एक निर्विकार नजर त्या शब्बीरवर टाकतो, पण शब्बीर तर मंद मंद हसत होता त्याच्याकडे बघून.
पण बाबा, मगाशी तर तुम्ही खुश होता ना? हा तुमचा मुलगा म्हणून स्वीकारलेही होते. मग आता काय झाले? त्याने परत एक कटाक्ष टाकत कॅप्टन देवांशला विचारले. हो, कारण मला वाटलं की तो जेलर आहे म्हणत आहे ते खरंच असेल. खरंच माझा मुलगा देवा असेल. पण पण हा होऊच शकत नाही. ते शब्बीरच्या त्या उघड्या छातीकडे पाहत बोलतात. शब्बीरचा शर्ट फाटला असल्याने त्याने तो मगाशीच काढून टाकला होता आणि आता त्याच्या उघड्या छातीकडे पाहूनच ते ओरडत होते. इतका वेळ तर ते आपला मुलगाच मानत होते. पण का बाबा, असं काय? वीर त्यांना विचारतो. कारण कारण त्याच्या छातीवर, त्याच्या छातीवर. ते बोलता बोलता थांबतात. काय काय त्याच्या छातीवर? आता वीरचंही लक्ष त्या शब्बीरच्या छातीवर जातं. पण त्याला कळत नव्हतं की त्यांना नक्की काय म्हणायचं आहे. तो कॅप्टन देवांशकडे पाहतो तर ते बेशुद्ध पडले होते. बाबा, बाबा म्हणत वीर त्यांना आपल्या शेजारी खाली झोपवतो आणि गाल्यावर टॅप करत होता. या जेलमध्ये एकूण 5च जण होते. तो खुर्चीवाला दहशतवादी, शब्बीर, वीर, कॅप्टन देवांश आणि नियती. पाणी. नियती पटकन तिथल्याच माठात असलेल्या एका ग्लासमध्ये पाणी घेत त्याच्याकडे येते आणि वीरला पाणी देते. वीरही पटकन तिच्याकडून ते पाणी घेऊन त्यांच्या चेहऱ्यावर शिंपडायला लागते. नियतीला तर आधीच कळालं होतं की कॅप्टन देवांश हा मुलगा नसून तो एक आतंकवादी आहे. कॅप्टन देवांशला पाहून ना जाणे का तिच्या मनात हळहळ निर्माण झाली होती. न्यू, तू दूर बस. तो शब्बीर तिला उठवून दुसरीकडे बसायला सांगतो. वीर परत नियती आणि त्याच्याकडे एक निर्विकार कटाक्ष टाकतो. बघतो काय माझ्याकडे? तुझ्या बाबाला उठव आधी. शब्बीर हसत बोलतो. ते माझ्या छातीवर देवांश नावाचा टॅटू नाही ना, म्हणून त्या म्हाताऱ्याला समजलं. आईला, हीच गोष्ट मला 3 वर्षापूर्वी का कळली नाही बरं? शब्बीर आता बिनलाजी कॅप्टनच्या छातीवरचा देवांश टॅटू दाखवत हसत बोलतो. कोण आहेस? कोण आहेस जर तू त्यांचा मुलगा देव नाहीस तर? आता वीर तिथून उठून त्या शब्बीरची कॉलर पकडत बोलतो. तुला जणू माहीतच नाही ना की मी कोण आहे? शब्बीर त्याला चिडवत म्हणतो. बघतोय काय माझ्याकडे? वीरला तो उकसण्याचे काम करत होता, पण वीर मात्र शांत होता. तो फक्त या दोघांकडे निर्विकार चेहऱ्यानेच पाहत होता. पण होता कोण हा वीर? आणि शब्बीर त्याला चिडवण्याचं काम का करत होता? हे मात्र नुकतेच उठून बसलेले कॅप्टन देवांशना प्रश्न सतावत होते. अर्थात आपण श्रोते आहोत आणि आपल्यालाही पण कळेल पुढे हळूहळू सर्व.
झाली तुझी बकवासगिरी करू? या दोघांमध्ये आता नियती पडते. आता चुपचाप सांग, जर तू कॅप्टन देवांचा मुलगा देव देशमुख नाही तर आहेस तरी कोण? ती चिडून बोलते. ओ my my. Shabbir आता नियतीजवळ येतो. कितना गुस्सा मेरे शब्बू राणी को. बट नियो डार्लिंग, मी तर आधीच सांगितलं ना की मी. तो आता तिच्या त्या केसांच्या बोटांशी खेळत हसत तिला चिडवून देण्याचं काम करत बोलतो. मी तुझा डार्लिंग शब्बीर शेख आहे. बास ना एवढी माझी तुला ओळख. तो शेवटचं वाक्य तिच्या कानापाशी जाऊन सिडेक्टिव्ह आवाजात बोलतो. अय. पण वीर प्रचंड तापला होता. त्याने शब्बीरची कॉलर धरली. बऱ्या बोलाने आता सांग की तू कोण आहेस आणि का देवाच्या जागी तू आपले बहुरूपी रूप घेऊन आला. वीर बोलतो, सांगणारच आहे मी माझ्या दुर्दैवाची कहाणी. तो एक उसासा सोडत बोलला. दुसरीकडे भारतात. रामराम सरजी. उर्वशी जगताप आपल्या समोरील वरिष्ठ अधिकारी आणि लेफ्टनंट वर्मांना सलाम ठोकत बोलते. राम राम. काही खबर? तिचा रामराम स्वीकारत वरिष्ठ अधिकारी तिला विचारतात. सर, नियती कर्णिक ह्या आपल्या कर्नल देव यांच्याबरोबर गेल्या आहेत, पण अचानक काश्मीर बोर्डावर काल रात्रीच हल्ला झाल्याने ते तिघे अचानक गायब झाले आहेत. आम्ही शोध घेत आहोत, पण सर. उर्वशी बोलता बोलता थांबते. पण तिकीटवर तुझं नाव असल्याने काही समजत नाही की शोध कसा घ्यायचा, राईट? पण तिचा पुढचा प्रश्न आता वर्मा सर बोलतात. राईट सर, पण मलाही प्रश्न पडला आहे की कर्नल देव यांनी माझं नाव का लावलं आहे? उर्वशी गंभीर आवाजात आता बोलते. उर्वशी जगताप आत्तापर्यंत आपल्याला भासली अल्लड, प्रेमात देवाच्या आकंठ बुडालेली घमेंडी. आता यातलं 1 टक्काही खरं नव्हतं. आता ती आपल्या वर्दीत होती. ते आंबाडा घालून डोक्यावर घातलेली ती कॅप आणि ती डेंजरवाली नजर आधीच्या त्या अल्लड मुलीच्या विरोधात होती ती आत्ता दिसत. तो तर सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. बघू, कळेलच उत्तर लवकर. वरिष्ठ अधिकारी बोलतात. अजून काही अपडेट? नथिंग सर, पण लवकरच आम्ही पोहोचू. ती बोलते तोच. पुढच्या 48 तासातच आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील सर. कर्नल देवाबरोबर आपले कॅप्टन देवान सर त्या दोन दहशतवाद्यांसोबत असतील. वर्मा सर हसत बोलले. दोन? पण आता उर्वशी बुचकळ्यात पडली. ओ, you mean तो दहशतवादी जो कर्नल देवबरोबर राहत होता आणि दुसरा? ती विचार करत बोलते.
की तू मगाशी बोललीस कोणी नियती कर्णिक? वरिष्ठ अधिकारी, पण तिने तर दहशतवाद्यांच्या बरोबर लग्न केलं होतं ना, आपल्या कर्नल देवच्या प्रॉपर्टीसाठी? आता वरिष्ठ अधिकारी बोलतात, तुमचा गेस दोघांचा तसा निम्मा बरोबर आहे, निम्मा चूक आहे आणि मनात खूप पडलेत ते प्रश्नही लवकरच मिळतील. तोच त्यांचं घड्याळ ब्लिंक होतं. आता तर त्यांची स्माईल इयर टू इयर होती ते घड्याळ पाहून. चला मी येतो कॅप्टन देवांश, माझ्या जुन्या मित्राचे आणि त्याच्या त्या कर्तव्यनिष्ठ मुलाचे मला स्वागत करायचे आहे. असं बोलून ते आपल्या वरिष्ठांना जय हिंद म्हणून निघूनही जातात. हा असा का आहे मॅड कुणीकडचा? वरिष्ठ अधिकारी जाणाऱ्या त्या वर्मा सरांकडे पाहत म्हणतात, मिस उर्वशी, निदान तुम्हाला तरी कळालं का हा असा का वागत आहे? ते आता तिला विचारतात. नो सर, तीही मान हलवून बोलते. बरं, बघू आता या 48 तासात काय चमत्कार घडणार आहे. तूही याच्याकडे लक्ष ठेव आणि काही अपडेट मिळाल्या तर मला जरूर सांगा. ते तिला बोलतात. येस सर, जय हिंद सर, म्हणत ती त्यांना सलाम ठोकते आणि आपल्या हॉटेलवर निघून जाते. कारण रात्र बरीच झाली होती आणि इथे थांबूनही काहीच उपयोग होणार नव्हता. सध्या सगळेच मुंबईवरून दिल्लीच्या मेन हेड ऑफिसला आले होते. केसच इतकी सेन्सिटिव्ह होती. What nonsense. Urvashi आपल्या हॉटेलच्या रूममध्ये आली होती. फ्रेश होऊन जेवणच करत होती की तिला एक कॉल होतो, जो तिचा पंटर होता आणि त्याचं ऐकूनच ती आता त्याच्यावर ओरडली आहे. Are you sure Rathod? बघा, जर बातमी खोटी असेल तर? ती आपल्या त्या पंटरला बोलते. मॅडम, बातमी अंदर की बात से है, नो डाऊट की बातमी खोटी असेल. मी तुम्हाला सांगण्याआधी 3 वेळा समोरच्या पार्टीकडून कन्फर्म केलं आहे. तिचा पंटरही तिला खूप गंभीरतेने सांगत होता. ओके, बघते मी पुढं. ती एवढं बोलून फोन ठेवते. ओ I C. तरीच इतक्या विश्वासाने ते सांगत होते. ही नियती बरीच चालूचीच निघाली की. छुपा रुस्तम कुणाला म्हणायचे ते मला आत्ता कळालं. ती इकडून तिकडे फिरत बोलते. इतके दिवस मी तिथे बंगलोवर जात होते, पण मला कधीच भनक लागू दिली नाही तिने की ती एक दहशतवादी तर आहेच, शिवाय. ती बोलता बोलता शांत होते. उद्या सकाळी वर्मा सरांना भेटून कन्फर्म करते. ती विचार करता करता बेडवर आडवी होते. सकाळपासून या कामासाठी तिची दगदग झाल्याने तिला लगेच झोपही लागते. शत्रुगटाच्या जेलमध्ये. श्रोत्यांनी लक्षात ठेवावे की ही पुढची घटना दुपारी घडत आहे, त्याच दिवशी ज्या दिवशी कॅप्टन देवांशला सोडणार होते. मी कोण आहे? मी कोण आहे हाच प्रश्न तुम्हाला सतावत आहे ना? तर ऐका, मीही एक माणूसच आहे. शब्बीरसारखं तिच्या जवळजवळ करत होता. बोलताना उगीच तिच्या केसांशी खेळ किंवा तिच्या हातांच्या बोटात बोटे घाल असला प्रकार चालत होता. काल रात्र घालवल्यानंतर आणि मनाने प्रेमाचा कौल दिला असूनही आता मात्र नियतीला ह्यांच्यासमोर ऑकवर्ड होत होतं त्याचे हे अतिप्रेम बघून. ती आपला हात त्याच्या हातून काढून घेते. तिचे लक्ष सहज वीराकडे जातं, जो तिलाच पाहत होत होता. पण त्याच्या मनात आता काय चाललं आहे हे ना डोळ्यात कळत होतं ना त्याच्या चेहऱ्यावर. निर्विकार होता आत्ता सुद्धा चेहरा त्याचा. मीना, तिने तसं करता तोही वीराकडे पाहतो आणि गालात हसतो. मी या कॅप्टन देवांचा मुलगा नसून या माझ्या शब्बोसारखाच एक आतंकवादी शब्बीर शेख आहे. तो हसतच तिच्या कानातले झुले हलवत बोलतो आणि वीरकडे पाहतो. पण ते ऐकून वीरला आत्ताही धक्का बसत नाही याचं त्यालाही नवल वाटतं. व्हॉट? हा काय बोलतोय? पण तोच कॅप्टन देवांश नियतीपुढे जाऊन विचारतात. त्यांना तिचं नाव माहीत नव्हतं, त्यामुळे शब्बो हेच नाव आहे हे त्यांनाही कळतं. तू तू खरंच एक दहशतवादी आहेस? त्यांना विश्वास बसत नव्हता. अंकल, प्लीज प्लीज थोडा वेळ जाऊ द्या, मी तुम्हाला सगळं सांगते. प्लीज यांच्या बोलण्यात आत्ता येऊ नका. ती हळवी होत बोलते. डार्लिंग, त्यात आता लपवण्यासारखं काय आहे? आता तर पूर्ण भारताला कळालं असेल. ती उर्वी माझी त्या खऱ्या देवची मैत्रीण, एव्हाना तिलाही कळालं असेल की ती दहशतवादी तूच होती म्हणून. तो हसत तिच्या अजून जवळ जात बोलतो. ए, मागे हो पहिलं तू, मागे हो. पण त्याचं इतकं जवळ येणं यावेळी तिला सहन होत नाही. ती बोट दाखवतच त्याच्या अंगावर धावून जाते. आणि तुझं ते नावापुढेही सांगणं सरकणार आहे की अजून गाडी तिथेच भरकट ठेवायची आहे? ती रागात बोलते. काय आहे सत्य? अजून गोंधळ उडतोय, पण बस एक दोन भाग आणि नंतर सगळं रिव्हील होईल. I hope कथा तुम्हाला आवडत असेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.